Nagasadhu, होय तेच नागासाधू ज्यांच्या हातात आपल्याला शस्त्र दिसतं. त्यांचं अक्राळ विक्राळ रूप पाहून प्रत्येक जण घाबरतो. पण आपल्या प्रत्येकाला प्रश्न पडला असेल, नागासाधू जर योद्धे आहे तर ते कधी ना कधी लढलेच असतील. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या नागासाधूंनी कधी ब्रिटिशांच्या बाजूने लढाई केली, कधी राजपूतांच्या बाजूने, तर एका लढाईत चक्क त्यांनी मराठ्यांना हरवलं सुद्धा. महाकुंभमेळा अनेक गोष्टीमुळे चर्चेत आहे, पण या कुंभमेळ्याचे महत्त्वाचे आकर्षण म्हणजे नागासाधू. या कुंभमेळ्यामुळे कधी सुंदर डोळ्याच्या मुलीची चर्चा झाली तर कधी I I T बाबाची चर्चा झाली. सोशल मीडियावर नागासाधूंचे व्हिडिओ तुफान व्हायरल झाले. कधी एखाद्या रिपोर्टरला ते काहीतरी मारून फेकतात, कधी शिव्या देतात, पण तेच नागासाधू योद्धे सुद्धा आहेत. चला तर मग बघून घेऊया नागासाधूंनी ब्रिटिशांची कशी साथ दिली, नागासाधूंनी मराठ्यांना कसं हरवलं, मग असं असून सुद्धा त्यांनी राजपूतांची देखील कशी साथ दिली. या सगळ्याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. सतराशे पन्नास साली उत्तर भारतात राजकीय अस्थिरतेची परिस्थिती उद्भवली. अशा काळात पेशवा बाळाजी बाजीरावच्या नेतृत्वाखाली मराठ्यांना आपलं वर्चस्व उत्तर भारतात अधिक विस्तारायचं होतं. सतराशे एकोणसाठ मध्ये मराठ्यांनी नजीब उद दौलाच्या ताबातील प्रदेश जिंकण्याची रणनीती आखली होती. मराठ्यांनी त्यांच्या अधिपत्याखाली असलेल्या प्रदेशाच्या दिशेने कूच केली. एकीकडे मराठ्यांचं बलाढ्य सैन्य आक्रमण करत असताना दुसऱ्या बाजूला नजीब उद दौलाच्या मदतीसाठी नागासाधूंची मोठी फलटण पुढे सरसावली. अनुपगिरी आणि उमरावगिरी यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई झाली. नागासाधूंनी मराठ्यांना रोखण्यात निर्णायक भूमिका बजावली. मराठ्यांपासून स्वतःला वाचवण्यासाठी नजीब उद दौलाने शुक्रतालच्या मजबूत किल्ल्यामध्ये आसरा घेतला होता. त्यावेळी मराठा सेनापती गोविंद बल्लाळने त्याला कोंडीत पकडण्यासाठी आपल्या दहा हजार घोडदळासह नजीबाबाकडे कूच केली होती. या निर्णायक क्षणी नागा योद्ध्यांनी मराठ्याशी दोन हात करण्यासाठी त्यांच्यावर रात्री अचानक हल्ला केला. मराठे विश्रांती घेत असताना त्यांनी हा हल्ला केला होता. त्यामुळे बेसावध क्षणी या हल्ल्यात मराठ्यांचे मोठे नुकसान झाले. त्यांचे दोनशे ते तीनशे सैनिक मारले गेले, अनेक जणांना कैद केलं गेलं. तसेच त्याच बरेच शस्त्र आणि इतर साहित्य देखील जप्त करण्यात आलं. नागासाधूंनी मराठ्यांवर केलेल्या हल्ल्यामुळे नजीब उद दौला बचावला गेला. त्यानंतर नजीब उद दौलाच्या मदतीसाठी शुजा उद दौलाचे सैन्य आलं. सरते शेवटी मराठ्यांना माघार घ्यावी लागली. थोडक्यात या लढाईत मराठ्यांना माघारी धाडण्यामध्ये नागासाधूंची महत्त्वाची भूमिका ठरली होती, अशी माहिती सर जदुनाथ सरकार देत आहेत.
अनुपगिरी यांनी अनेक युद्ध केली. त्यांना हिम्मत बहादूर असंही म्हटलं जातं. सतराशे एकसष्ट मध्ये पानिपतच्या युद्धात ते मुघलांसोबत मराठ्यांच्या विरोधात अफगाणच्या बाजूने लढले होते. तीन वर्षानंतर बक्सावरच्या लढाईत ते ब्रिटिशांच्या विरोधात मुघलांच्या बाजूने उभे होते. नंतरच्या काळात अनुपगिरी यांनी ब्रिटिशांशी हातमिळवणी केली. त्यामुळेच ब्रिटिशांना भारतात सत्ता स्थापन करणं सोयीचं झालं, असं ब्रिटिश लेखक विल्यम पिच यांचं मत आहे. Warrior Ascetics and Indian Emperor हे त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. याच पुस्तकात या गोष्टीचा उल्लेख आहे. मुघल आणि मराठा यांच्या अस्ताचा घटनाक्रम, ब्रिटिशांच्या उदयाची गाथा काळजीपूर्वक पाहिली तर अनुपगिरी गोसावी यांचं इतिहासामधील महत्त्व आपल्याला लक्षात येईल, असं पिंच आपल्या पुस्तकात नमूद करतात. अठराशे तीन मध्ये मराठ्यांचा पराभव करून दिल्ली ताब्यात घेण्यामध्ये इंग्रजांना मदत करण्यात अनुपगिरी गोसावी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या विजयानंतर खऱ्या अर्थाने ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या हातात भारतातील सत्तेची सूत्र गेली आणि ते जगातील एक मोठी सत्ता बनली, असंही त्यांनी त्या पुस्तकात सांगितलेलं आहे. अठराव्या शतकाच्या मध्यात उत्तर भारतात सूरजमल यांच्या नेतृत्वाखाली जाट शासकाची सत्ता प्रभावी होती. राजपुताना, जोधपूर, जैसलमेर, बडोदा, कच्छ, मेवाड, अजमेर, झाशी या भागातील विविध राज्यांसाठी नागा साधूंनी लढाया केल्या. मात्र राजेंद्रगिरी आणि त्यांचे शिष्य असलेले उमरावगिरी आणि अनुपगिरी यांचे उल्लेख इतिहासात अधिक आढळून येतात. त्याचं महत्त्व अवधचा नवाब, दिल्लीचा मुघल सम्राट आणि मराठा राज्यांनी ओळखलं. दशनामीमधील इतर कुणीही नागासाधू इतक्या उच्च पदावर पोहोचू शकलेला नाही. मात्र त्यांच्या व्यतिरिक्त इतरही अनेक नागा संन्यासी हे राजपुताना, गुजरात आणि इतर राज्यांमध्ये वेगवेगळ्या राज्यकर्त्यांसाठी धैर्याने लढल्याचे दाखले इतिहासामध्ये उपलब्ध आहे. ते उमरावगिरीप्रमाणे फार मोठे लढावया झालेले नसले तरी त्यांची निष्ठा त्यांनी दाखवलेली आहे. त्यांचं धैर्य उल्लेखनीय होतं. दुर्दैवाने त्यांचा इतिहास वेगवेगळ्या प्रदेशामध्ये विखुरलेला असून त्यांच्याबाबतच्या तपशिलावर नोंदणीचा अभाव आहे. त्यामुळे इतिहासकारांना त्याचं पूर्ण दस्तऐवजीकरण करणं कठीण झालं आहे. दशनामी नागा व्यतिरिक्त वैरागी रामनंदी, विष्णुस्वामी यांच्यासह इतर हिंदू योद्धा साधूंनीही राजपुताना आणि मालव्यातील विविध लढायांमध्ये भाग घेतला आहे. या योद्ध्यांना महापुरुष किंवा गोसावी म्हणून संबोधलं जातं. नागासाधू विविध भारतीय राज्यांच्या संरक्षणासाठी लढले. त्याशिवाय काही नागासाधू मुघल आणि अफगाणच्याही मदतीला गेल्याचं दिसून येतं. त्या बदल्यात तनखा आणि जमीन ज्या सत्ताधाऱ्याकडून मिळते त्यांच्याकडे राखीव फलटण म्हणून त्यांनी सातत्यानं काम केलेलं आहे.
फारसी, मराठी आणि हिंदी भाषेतील जुन्या हस्तलिखितांमध्ये त्यांचा उल्लेख आहे, परंतु त्यांच्या शीर्ष नेतृत्वाबद्दल आणि त्यांच्या संख्येबद्दल अजूनही अचूक असा तपशील आढळत नाही. एकंदरीतच काय तर नागासाधूंना लढण्याचा अधिकार आहे, म्हणजेच काय तर नागासाधूंच्या हातामध्ये शस्त्र आहे, पण त्यांनी कधी लढाई केली असेल का असा प्रश्न तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येक सामान्य माणसाला पडतो. पण नागासाधूंनी त्या त्यावेळी युद्धामध्ये त्यांची त्यांची भूमिका महत्त्वाची बजावलेली आहे. आता ही माहिती तुम्हाला नक्की कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.